गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आपल्या गुरूंची मूर्ती जर आपल्या मनात कायम असली की आपला मार्ग कधीही चुकत नाही. म्हणूनच आज या गुरुपौर्णिमेच्या सर्व प्रेमळ स्वामी भक्तांना मनपूर्वक शुभेच्छा. स्वामी म्हणतात, बाळा, आज या शुभ दिनी जर तुझ्यासमोर हा संदेश आला आहे तर या गुरुपौर्णिमे दिवशी तुझ्या आयुष्यामध्ये खूप मोठी आनंदाची बातमी येणार आहे. तेव्हा बाळा, जर तुझ्यासमोर हा दिव्य आणि पवित्र संदेश आला आहे तर शांत मनाने दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत ऐकून तर पहा. कारण बाळा, हा संदेश ऐकता क्षणी तुझ्या पाठीमागील शत्रुपीडा संपणार आहे. तुझ्या पाठीमागील जी काही पनवती आहे, जे काही दुःख, त्रास, सर्व काही चिंता या क्षणापासून हा संदेश ऐकल्यानंतर संपुष्टात येणार आहेत. तेव्हा बाळा, हा संदेश शांत मनाने ऐकून तर पहा. स्वामी म्हणतात, बाळा, आता खूप मोठी संधी तुझ्यासमोर चालून आली आहे. तेव्हा बाळा, हे स्वीकारण्यासाठी तयार हो. कारण आजपर्यंत खूप काही तुझ्या आयुष्यामध्ये तुझे नुकसान झाले आहे. याच तुझ्या जवळच्या लोकांनी, तुझ्या शत्रूने तुला खूप काही त्रास देऊन सर्व प्रगतीपासून तुला दूर ठेवण्यात आले आहे. तेव्हा बाळा, आता जे काही करायचे ते सर्व काही जिद्दीने, आत्मविश्वासाने आणि खंबीर होऊन करायचे आहे. मग ते तुझे एखादे खूप सुंदर स्वप्न असेल, तुझी एखादी खूप मोठी इच्छा असेल जी अपूर्ण राहिली असेल. बाळा, आता ती वेळ आली आहे. कारण आज हा गुरुपौर्णिमा विशेष संदेश तुझ्या आयुष्यामध्ये खूप मोठा बदल घडवणार आहे. खूप मोठी तुझ्या आयुष्यामध्ये आता अशी काही तुला बातमी येणार आहे ज्या बातमीने तुझे मन आनंदित होणार आहे. हो बाळा, कारण तुझ्या आयुष्यामध्ये जर ही संधी चालून आली आहे तर या संधीमधून तुला खूप काही संकेत मिळणार आहेत. हे संकेत असे आहेत जे तुझ्या उज्ज्वल भविष्यामध्ये तुला खूप काही मार्गदर्शन करणार आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, जर तुमच्या आयुष्यामध्ये आता त्या चिंता, ते काही सर्व संकटे, जे काही दुःख सर्व काही दूर केले आहे, तर आता तुला यानंतर तुझ्या आयुष्यामध्ये जे काही प्राप्त करायचे आहे, मग तुला खूप मोठी उंची गाठायची असेल, तुझे खूप मोठे ध्येय किंवा तुझ्या कुटुंबातील एखादे स्वप्न असेल ते पूर्ण करण्यासाठी तुला आता सज्ज व्हायचे आहे. कारण बाळा, आजपर्यंत तू आमची खूप निरपेक्ष भक्ती केली आहेस. म्हणूनच या गुरुपौर्णिमे दिवशी आज या गुरूंकडून तुला खूप मोठी दक्षिणा देण्यासाठीच आम्ही या संदेशामार्फत तुझ्यासमोर आलो आहोत. हो बाळा, कारण आज जे काही तुला मिळणार आहे ते तुझ्यासाठी खूप मोठे असे काहीतरी आहे जे तुझ्या आयुष्यामध्ये तू आजपर्यंत प्राप्त करू शकला नाही. बाळा, गुरुपौर्णिमेनिमित्त आज जो काही तुझ्या आयुष्यामध्ये आम्ही अद्भुत चमत्कार घडवणार आहोत त्याची तू कल्पना देखील केली नसेल. म्हणूनच हा संदेश दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत ऐकून तर पहा. स्वामी म्हणतात, बाळा, गुरु हाच परीस आहे ज्याचा स्पर्श होताच आपल्या आयुष्याचे सोने होते. म्हणूनच आपल्या स्वामी माऊलींना मनापासून धन्यवाद द्या की स्वामी माऊली, तुम्ही माझ्या आयुष्यात आहात, म्हणूनच माझ्या आयुष्याला, माझ्या जीवनाला खूप मोठा अर्थ आहे. तुम्ही माझ्या सदैव पाठीशी आहात, म्हणूनच मी परिपूर्ण आहे. तुम्ही माझ्या आयुष्यात आहात, म्हणूनच माझ्याकडून तुमची निरपेक्ष भक्ती होते आणि तुमचे अद्भुत आशीर्वाद, तुमचे शुभ आशीर्वाद आणि तुमचे प्रेम सदैव मला लाभत असते. स्वामी माऊली, अशीच निरंतर तुमची साथ, तुमचे प्रेम, तुमचे आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी राहू दे, अशी आपल्या स्वामी माऊलींना प्रार्थना करा. स्वामी भक्तांनो, तुम्हीही अशी आपल्या स्वामी माऊलींना प्रार्थना आपल्या कमेंट बॉक्समध्ये करा. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील आणि आज तुम्हाला खूप आनंदाची बातमी मिळेल. स्वामी म्हणतात, बाळा, आज तुझ्यासाठी खूप भाग्याचा दिवस आहे. म्हणूनच बाळा, तुझे भाग्य बदलणारा हा दिव्य संदेश दुर्लक्ष करू नको. आमच्यावरती विश्वास आहे ना? मग आम्ही योग्य वेळ आल्यानंतर तुला योग्य ते सर्व काही देणार आहोत. हो बाळा, जे तू मनापासून मागितलं आहेस तेच देण्यासाठी आम्ही तुझ्यासमोर आलो आहोत. स्वामी म्हणतात, बाळा, हा संदेश तुझ्यासाठी खूप काही मोठा संकेत घेऊन आलेला आहे, ज्याने तुझे भाग्य जागे होणार आहे. आजपर्यंत खूप रडला आहेस, खूप दुःखी झाला आहेस, खूप आतून व्याकुळ झाला आहेस. प्रत्येक कार्यामधून स्वतःला माघार घेऊन त्रास करून घेतला आहेस. बाळा, रडू नको. आता तुझ्यासोबत मी आहे. प्रत्येक पावलागणिक मी तुझ्यासोबत आहे. तर तुला कोणालाही घाबरण्याची गरज नाही. कारण बाळा, हा संदेश ऐकल्यानंतर तुझे सर्व स्वप्न पूर्ण होणार आहे. कर्माचा मार्ग सोडू नको. चांगले कर्म करत राहा. चांगल्या कर्माचे फळ हे तुला वेळोवेळी चांगलेच मिळणार आहे. हो बाळा, या नकारार्थी लोकांचा, या विश्वासघाती शत्रूंचा कधीही यापुढे विचार करू नकोस. कारण बाळा, आता तुझ्या समोर तुझा सुंदर वर्तमान काळ, सुंदर भविष्यकाळ उभा आहे. तेव्हा बाळा, जर तुझ्या मनामध्ये तुला जिंकायचे असेल, उंची प्राप्त करायची असेल, तर तुझ्या मनामध्ये आता नकारात्मक विचार काढून तुझे नसीब कसे बदलेल, तुला तुझ्या आयुष्यामध्ये काय प्राप्त करायचे आहे, जिद्दीने प्राप्त करायचे आहे, आत्मविश्वासाने प्राप्त करायचे आहे, फक्त याचा विचार कर आणि यावरती पूर्णतः लक्ष दे. स्वामी म्हणतात, बाळा, जीवनात कितीही कठीण प्रसंग येऊ दे, कोणत्याही बिकट परिस्थितीमध्ये फक्त आमचे नाम घे आणि मग बघ, तो कितीही बिकट प्रसंग असू दे, कितीही मोठे संकट असू दे, क्षणार्धात नाहीसे नाही झाले तर सांग. कारण बाळा, तुझे चांगले कर्म आता तुझ्या समोर आहे आणि योगायोग समज, म्हणूनच हा संदेश तुझ्यापर्यंत पोचला आहे. तेव्हा बाळा, स्वतःला भाग्यशाली बाळ समजून आता या संदेशाचा स्वीकार करून पुढे चालत राहा. स्वामी म्हणतात, जर आनंदाची बातमी तुझ्या आयुष्यामध्ये येणार असेल तर आता तुझ्यासाठी अशक्य ते शक्य सर्व काही होणार आहे. हो बाळा, अशक्य ते शक्य सर्व काही होईल आता. बाळा, विश्वास ठेव. हा संदेश ऐकल्यानंतर तू कोणासमोरही लाचार होणार नाहीस, कोणासमोरही कधीही रडणार नाहीस. तुझे कल्याण होईल. श्री स्वामी समर्थ.